नमस्कार. रागिणीला खूपच भीती वाटत असते. भूमी आपल्याविरुद्ध काहीतरी षडयंत्र करत आहे असंच तिला सतत वाटत असतं. रात्रीची तिला झोपही आता प्रॉपर येत नसते. फक्त आणि फक्त ती हाच विचार करत असते की लवकरच आता आपल्या विरोधात भूमी असं काहीतरी करणार आहे ज्यानंतर आपण पूर्णपणे संपलेलो असू. अशातच आता रागिणी ठरवते की भूमी आपल्याला संपवायच्या आधीच आपण भूमीला संपवलं पाहिजे आणि त्यानंतर आपलंच राज्य असेल. इकडे आपण पाहतोय भूमी आकाशला म्हणत असते, आकाश अरे काहीतरी कर ना, तू काहीतरी करू शकतोस आकाश. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी शांत हो, तू काळजी करू नकोस. आता मला आलेल्या फोननुसार तुझं म्हणणं खरं आहे, मी बघतो काहीतरी प्रयत्न करतो. असं बोलून आकाश तिथून थेट घराबाहेर निघून गेलेला असतो. आता रागिणीने हे पाहिलेलं असतं की आकाश घराबाहेर पडलाय, पण नेमका तो कशासाठी पडलाय हा विचार तिच्या मनात आलेला असतो. आणि लगेचच रागिणीने आता भूमीचं बेडरूम गाठलेलं असतं आणि तिकडे भूमी काय करते हे पाहण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर भूमी बेडवर असते आणि रागिणी हळूच पाहत असते. रागिणी स्वतःशी बोलत असते, भूमी तू कितीही प्रयत्न कर पण तुझ्या बाळाला मी तुझ्यापर्यंत पोहोचूच देणार नाही आहे, कारण तुझं बाळ तुझी शक्ती आहे. आणि अशातच आता थेट आकाशने बाहेरून भूमीला फोन केलेला असतो आणि आकाश म्हणत असतो, हे बघ भूमी, ऐक फक्त मी काय बोलतोय, कोणालाही कळलं नाही पाहिजे की माझा फोन तुला आलाय. त्यावर लगेचच आता भूमीला नेमकं काय बोलायचं कळलेलं असतं आणि भूमी बोलू लागते, हो हो सर बोला. आणि अशातच आकाश म्हणत असतो, गुड. आणि आकाश म्हणत असतो, हे बघ भूमी, मी आता घराबाहेर आलोय ना, नक्कीच रागिणी आत्या तुझ्यावर लक्ष ठेवून असणार आहे, तू मागे वळण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, बरोबर सर, बरोबर बोलताय तुम्ही. आणि तेवढ्यात आता आकाश म्हणत असतो, हे बघ, जर आत्या तुझ्यावर लक्ष ठेवून असेल ना तर निश्चित तिच्या मनात भीती आहे, तिची भीती आपल्याला वाढू द्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपण तिच्यावर कधी वार करू तिला कळणारच नाही आहे. चल मी तुला थोड्या वेळाने फोन करतो, मला काहीतरी महत्त्वाचं काम आहे, तू काळजी करू नको हं. असं बोलून आकाशने फोन ठेवलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता इकडे पारितोषला थेट भूमीने फोन केलेला असतो आणि भूमी म्हणत असते, पारितोष काय ते करा, मी सांगितलेलं काम लवकरात लवकर झालं पाहिजे. त्यावर पारितोष म्हणत असतो, भूमी कशाला काळजी करतेस तू, तू सांगितलेलं काम मी करणारच, पण त्यासाठी मला थोडा वेळ दे, विश्वास ठेव माझ्यावर. असं बोलून आता पारितोषने भूमीकडनं थोडा वेळ मागून घेतलेला असतो आणि तेवढ्यात भूमी हो बोलते आणि फोन ठेवते. इकडे पारितोष स्वतःशीच बोलत असतो, काय करू मी, भूमीचं काम नेमकं कसं करू, भूमीला शब्द देखील दिला आहे मी आणि तो शब्द मला पाळावाच लागेल. आणि तेवढ्यात पारितोषच्या दरवाजावर टकटक झालेली असते. आता पारितोष विचार करत असतो, या वेळेला कोण आला असेल? आणि अशातच आता पारितोषने आवाज दिलेला असतो, कोण आहे? पण बाहेरून कोणच आवाज देत नसतं. तेवढ्यात आपण पाहतोय पारितोष आता शांतच सोफ्यावर बसून असतो. पुन्हा एकदा टकटक झाल्यामुळे पारितोष स्वतःशी बोलत असतो, आता तर मला दरवाजा उघडावाच लागेल. आणि पारितोषने दरवाजा उघडलेला असतो. तो समोरच एक व्यक्ती असतो. त्याने पूर्ण पांघरून आपल्या अंगावर गुंडाळलेलं असतं आणि तो थेट आता पारितोषला ढकलत आतमध्ये शिरतो. पारितोष म्हणत असतो, ए कोण आहेस तू? पण पारितोषला त्याने अजिबात भीक घातलेली नसते आणि तो आतमध्ये येऊन म्हणत असतो, दार लाव आधी, दार लाव. अशातच पारितोष म्हणत असतो, अरे पण तू आहेस कोण? असं कोणाच्याही घरात शिरणं योग्य नाहीये, चल आताच्या आता बाहेर हो, नाही तर मला पोलिसांना बोलावं लागेल. त्यावर आता तो पांघरून गुंडाळलेला व्यक्ती म्हणत असतो, अरे पोलिसांना बोलवायला लागेल तर बोलव, पण आधी माझं काय म्हणणं आहे ते ऐकून घे. आणि अशातच आता पारितोष म्हणत असतो, नाही तू आधी बाहेर हो, तू कोण आहेस ते मला दाखव. तेवढ्यात आता पारितोषने थेट त्याच्या अंगावरचं पांघरून काढण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि अशातच आता पांघरून काढल्यावर आतमध्ये असलेल्या अभिजितला पाहून पारितोषच्या पायाखालची जमीन सरकते. पारितोष म्हणत असतो, अरे अभिजित ना तू? त्यावर आता अभिजित म्हणत असतो, हो आधी दार लाव, कोणतरी आत यायचं, उगाचच कोणाला कळायचं की मी जिवंत आहे. आणि अशातच पारितोष म्हणत असतो, अरे तू तर जिवंत आहेस ना पण? त्यावर आता अभिजित म्हणत असतो, हो मी जिवंत आहे, पण हे तुझ्याशिवाय अजून कोणालाच माहिती नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर पारितोष म्हणत असतो, काय? आणि तेवढ्यात पारितोषच्या समोरून आता अभिजित पुढे येतो आणि थेट दाराची आतून कडी लावून घेतो. त्यावर आता पारितोष म्हणत असतो, अरे पण तू जिवंत कसा? त्यावर अभिजित म्हणत असतो, मला माहिती आहे तुम्हा सगळ्यांना हेच वाटतंय की मी मेलोय, पण काय ना, माझ्याच आईने मला मारलं, पण त्यावेळेला मी मरण्याचं नाटक केलं म्हणून मी त्यावेळेला मेलो होतो असं सगळ्यांना वाटतंय, पण मी नाटक केल्यामुळे वाचलो. हे बघ पारितोष, एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्या आईला तू अजूनपर्यंत ओळखलेलं नाही आहेस आणि मला हेही कळून चुकलं आहे की माझ्या आईनेच भूमीच्या बाळाला हॉस्पिटलमधून पळवून थेट तुझ्यापर्यंत पोहोचवलेलं आहे, म्हणजे आता तुझ्या बायकोपर्यंत. हे वाक्य ऐकल्यावर पारितोष म्हणत असतो, हे बघ असं काही बोलू नको, या बाबतीत तुझ्याकडे काही पुरावा आहे का? त्यावर मात्र अभिजित म्हणत असतो, हो मी पुरावा घेऊन आलोय. हे वाक्य ऐकल्यावर पारितोष म्हणत असतो, काय? आणि अशातच पारितोषने त्याच्याकडे असलेला तो व्हिडिओ आता पारितोषला दाखवलेला असतो. पारितोष अभिजितने दिलेला व्हिडिओ पाहतो आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकते. आता पारितोष समोर सगळं काही क्लिअर असतं की रागिणीनेच भूमीचं बाळ हॉस्पिटलमधनं पळवून आणलेलं असतं. त्यामुळे आता पारितोषला थेट अभिजित म्हणत असतो, आलं ना तुझ्या लक्षात काय करायचं आहे तुला आता? म्हणजे भूमीचं बाळ तुला भूमीकडं द्यायचंच आहे.
आणि लगेचच आता पारितोष म्हणत असतो, अभिजित तू काळजी करू नकोस, हे आधी मला काहीच माहिती नव्हतं पण तुझ्यामुळं सगळं माहिती पडलं आहे. आणि इकडे आपण पाहतोय आता थेट पारितोषने रागिणीला कॉल केलेला असतो आणि लगेचच आता पारितोष म्हणत असतो, भरले तुमचे दिवस भरले. त्यावर रागिणी म्हणत असतो, पारितोष वेड्यासारखं काय बोलतोस तू? तर पारितोष म्हणत असतो, आता फक्त उलटी गिनती चालू करा. असं बोलून आता पारितोषने फोन ठेवलेला असतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता पारितोष रागिणीच्या घरात असणाऱ्या भूमीला फोन करतो आणि म्हणत असतो, भूमी तुझं काम झालंय, पुढच्या एका तासाच्या आत तुझं बाळ तुझ्याकडे असेल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र भूमीला खूप बरं वाटतं आणि लगेचच आता तिथे आलेल्या आकाशला थेट पारितोष म्हणत असतो, आकाश हा बघ अभिजित जिवंत आहे. हे आता बघितल्यावर आकाश म्हणत असतो, अरे वा. आणि अशातच आकाश अभिजित एकमेकांची गळाभेट घेतात. सगळं काही आता अभिजितला जे सांगितलेलं असतं ते अभिजित आकाशला सांगतो आणि लगेच आकाश म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, आता तुला कोणाकडनंही धोका नाही आहे, मी आहे तुझा साक्षीदार. आणि तेवढंच आपण पाहतोय आता पारितोष, अभिजित आणि आकाश थेट घरी पोहोचलेले असतात आणि तिथे जाऊन आता पारितोषने ते बाळ भूमीच्या हातात दिलेलं असतं आणि भूमीला म्हटलेलं असतं, हे बाळ तुझंच आहे, या रागिणीनेच ते बाळ हॉस्पिटलमधनं पळवून आणलेलं असतं. आणि तेवढ्यात आता तिथे असलेल्या रागिणीच्या समोर अभिजित आलेला असतो आणि अभिजितने थेट सटासट आता रागिणीचं थोबाड फोडलेलं असतं आणि धमकावलेलं असतं, आजच तुझ्या हातात बेड्या पडणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या रागिणीबरोबर असंच झालं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.